बाहेरचं कसं हो, आमदार केलं त्यांचं गावच karmala तालुक्यात आहे, बाहेरचं कसं म्हणता तुम्ही?
बाहेरचं कसं म्हणता येईल? 1980 सालापासून ती शिर सभासद आहे, बाहेरचं कसं म्हणता येईल?
म्हणजे आता 40 वर्ष झाले कारखान्याचे तर लय हाल झाले, त्यामुळे शेतकऱ्याचे बी हाल भयंकर झाले.
आता किती स्वप्न किती दिवस पूर्ण करायचे, तोवर बाकी सभासद मरून जातील, तोवर स्वप्न स्वप्नच राहून जायचं काय.
मग आता ती उभारणी करायची म्हणल्यानंतर तो चालवणारा ती सगळं घेऊन उठणारा इतका पावर माणूस, तर मग मला वाटतं संजय मामासारखा माणूस पाहिजेच.
नारायण आबाला बी आम्ही ओळखतो पहिल्यापासून. नारायण आबा बी सत्तेत होतं, त्यांनी बी कारखाना चालवला. 51,000च गाळप झालं त्यांच्या काळात.
सभासद शेतकऱ्यांची भावना आहे संजय मामा पॅनल.
त्यामुळं आणि कारखाना चालवायच्या दृष्टिकोनातून तो माणूसच योग्य आहे.
कारण संजय मामाचा जो अभ्यास आहे ते ह्यांनी कोणी समोर बसून सांगावं आणि त्यांच्याबरोबर तुलनात्मक उत्तरं द्यावं एकमेकाला.
त्यांनी पहिले चालवले त्यांचे कारखाने, शिंदे बंधूचे 2 कारखाने, 2-4 कारखाने चालू.
आमदारकीचा विषय असेल तरी निमगाव करमाळ्यातच आहे ना, बाहेरचा कसं म्हणता तुम्ही?
आता गेला पर्याय म्हणून कुठेतरी घालवाच लागतो सध्या ते त्याला, कारण बाकीचे कुवतच नाही हो. मेलं काय काय तर का सभासद तर स्वप्न अधुरच राहिलं ना.
तुम्हाला काही म्हणतात म्हणून तुम्हाला
नाही, हे बी म्हणते ती, म्हणजे हे सगळीच म्हणते आम्ही karmala वांगीची karmala तालुक्यातलीच म्हणते ती, बंदच आहे ना कारखाना.
पहिल्यापासून उभा करायचं म्हणलं तर ते फक्त संजय मामाच करू शकतात, बाकी कोणी करू शकत नाही.
आमदार जरी असलं तरी त्यांनी ह्याच्या अगोदर ती कारखाना कार्यकाल उपभोगला त्यांनी, त्यात काय काय केलं त्यांनी?
आम्हाला इथं स्वतंत्र व्हायला पाहिजे आणि यात सक्षम नेतृत्व मध्ये संजय मामा शिंदेशिवाय कोणी कसं कारखाना चालवू शकत नाही.
कारखाना चालवायला अगोदर.
आता सगळी अख्खी पिढीच गेली घेतली karmala तालुक्यातली, दिसन ती माणूसच आहे की आदिनाथ.
नारायण आबाला चालवू शकत नाहीत ही गॅरंटी मी सांगतो.
नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी सध्या आहे वांगी या भागामध्ये. सध्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, प्रचाराची धामधूम सुरू आहे. सभा वेगवेगळ्या भागामध्ये सुरू आहेत. सध्या पाहिलं तर आदिनाथ सहकारी साखर कारखाना गेली बरीच वर्ष झालं बंद अवस्थेत पडलेला आहे आणि अशा बंद अवस्थेत असताना शेतकऱ्यांची जीवनवाहिनी म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही असा सहकारी साखर कारखाना बंद अवस्थेत आहे. शेतकऱ्यांना ऊस हा वेगवेगळ्या कारखान्यांना घालावा लागतो आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. मग शेतकऱ्यांच्या नेमकं आता प्रतिक्रिया काय आहेत? निवडणूक लागले, 17 तारखेला मतदान आहे आणि लोक नेमकं काय म्हणतात ते आपण पाहूयात. नमस्कार बाबा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बबन कल्याण देशमुख.
देशमुख. सध्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, माहिती आहे तुम्हाला?
हो.
काय परिस्थिती, काय एकंदरीत काय चित्र काय आहे सध्या?
चित्र म्हणजे आता 40 वर्ष झाले कारखान्याचे तर लय हाल झाले, त्यामुळे शेतकऱ्याचे बी हाल भयंकर झाले. मग आता ती इलेक्शन तर लागले.
इलेक्शन लागले, 17 तारखेला आता मतदान आहे.
लागलं, बरोबर आहे. हो हो. तर आता ती कारखान्याचं इतकं वाटोळ झालेलं आहे. मग आता ती उभारणी करायची म्हणल्यानंतर तो चालवणारा ती सगळं घेऊन उठणारा इतका पावरचा माणूस, तर मग मला वाटतं संजय मामासारखा माणूस पाहिजेच.
मग सध्या बघितलं तर दुसरीकडे नारायण पाटील उभा आहेत, एका बाजूला संजय मामा शिंदे आहे.
हो हो हो.
या निवडणुकीमध्ये पाठीमागे जर आपण बघितलं, शेतकऱ्यांना ऊस विकून तिकडे दुसऱ्या कारखान्यावर न्यावा लागतो.
चालूच आहे.
अशा परिस्थितीमध्ये मग हे दोन पॅनल उभा आहेत. संजय मामा का सक्षम वाटतं तुम्हाला?
हो, कारण त्यांचं कार्य बरं आहे.
हम्म,
त्यांनी 5 वर्ष आमदारकी भोगलेलं, तर बरेच आमच्या इथं म्हणजे सहकार्य केलेले आहे त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळं आणि कारखाना चालवायच्या दृष्टिकोनातून तो माणूसच योग्य आहे.
हम्म. योग्यच आहे.
योग्य आहे.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
सध्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, प्रचार सुरू आहे. शेतकरी सभासदांचं नेमकं काय म्हणणं आहे? आता ऊस उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना नेमकं त्यांची भावना काय?
शेतकऱ्यांची भावना म्हणजे 30-40 वर्षापासून शेतकरी सगळे बघतात काय परिस्थिती आहे, कारखाना कसा होता, कसा झाला.
हम्म,
आणि हे आतापर्यंत सगळं karmala तालुक्यातल्याच नेत्यांनी कारखाना चालवला.
हम्म.
चालवलेला सगळ्यांनाच माहिती कसा चालवला, कोणी किती गाळप केलं, काय केलं, कोणी 51,000वर बंद केला, कोणी कशावर. ह्या त्या गोष्टी सगळ्या शेतकऱ्यांना कारखाना स्थापनेपासून माहित आहे.
तुम्ही सभासद शेतकरी आहेत का?
मी सभासद शेतकरी.
किती एकर ऊस आहे तुमचा?
माझा 30-40 एकर ऊस असतो.
मग एवढा मोठा ऊस म्हटलं तर तुम्हाला जवळ आदिनाथ सहकारी साखर कारखाना बंद होता, मग हा सगळा ऊस तुम्ही कुठे घालायचा?
आदिनाथला.
आदिनाथ. मग आता बंद अवस्थेत असताना मग एवढ्या मोठ्या बाहेर घालावा.
आता बाहेर घालावा लागतो ना, बंद असल्यावर कुठं न्यायचं.
तर आता कोण सक्षम, कोण चालवेल कारखाना ज्याच्यात कुवत आहे बुवा, कारखाना चालवेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील?
आता बघा, मी बी 10 वर्ष संचालक होतो कारखान्याचा.
हम्म,
10 वर्षात कारखाना आम्ही एकदम चांगल्या गतीनं चालवला. पण काही कारणास्तव बऱ्याच यांच्या चुकीमुळं, भावाचं कारण शेतकऱ्यांना ऊस जास्त झाला की त्रास झालेला, ह्या त्या गोष्टीमुळं कारखान्याचं बरंचसं नुकसान झालं आहे.
हम्म. कोण सक्षम, कोण कारखाना चालवेल आता?
कारखाना आता आमच्या आशा
दोन पॅनल उभा आहेत, एका बाजूला नारायण पाटील आहेत, एका बाजूला संजय मामा शिंदे.
नारायणावाला बी आम्ही ओळखतो पहिल्यापासून. नारायण आबा बी सत्तेत होतं, त्यांनी बी कारखाना चालवला. 51,000च गाळप झालं त्यांच्या काळात तर.
हम्म,
त्यांचं वडीलच चेअरमन होतं.
हम्म,
त्यामुळे सगळं सगळं डोळ्याने बघितलंय आम्ही. असं काही कोणी भाऊ करायसारखं काय केलेलं नाही. आणि karmala proper karmala तालुक्यात जी लोक नेते मंडळी राहतात ह्यांची कोणाची क्षमता नाही आदिनाथ उभा करायच्या.
हम्म.
आता जर उभा केला, प्रयत्न केला, त्यांना यश आलं तर संजय मामा चालवू शकतो. कारण संजय मामाचा जो अभ्यास आहे ते ह्यांनी कोणी समोर बसून सांगावं आणि त्यांच्याबरोबर तुलनात्मक उत्तरं द्यावं एकमेकाला.
ते लोकांच्या अशा प्रतिक्रिया काय आहेत त्यांच्याकडून असं म्हटलं जातं की संजय मामा शिंदे बाहेरचे उमेदवार आहेत.
बाहेरचं कसं हो, आमदार केलं त्यांचं गावच karmala तालुक्यात आहे, बाहेरचं कसं म्हणता तुम्ही? आणि मूळ सभासद आहेत ते का आदिनाथचे, त्यांचं कुटुंबच एकटे एकटे मामाच नाही, त्यांचं कुटुंबच सभासद आहे. सभासद याचा अर्थ कळला का मालक, आणि ती आमदारकीचा विषय असेल तरी निमगाव करमाळ्यातच आहे ना, मग बाहेरचा कसं म्हणता तुम्ही?
बरोबर. karmala माढा.
बाहेरचा होऊ शकत नाही. ते हे विरोधक जी म्हणतंय ते फक्त तालुक्यातल्या लोकांना येड लावायसाठी म्हणतंय. ह्यांची कामाची कुवत अजिबात नाही. हे फक्त राजकीय हेतूतनं त्यांना बाहेरचा आतला ह्या गोष्टी सांगतात.
असं म्हटलं जातं की संजय मामाने कारखाना विकला, मग ही कारखाना कसं चालत?
आता कारखाना त्यांनी विकलाय का त्यांनी काही टक्केवारीत दिला हे माहीत नाही. कारखाना विकायचं त्यांचा खाजगी कारखाना आहे. त्यांना जर त्या त्या कारखान्यामध्ये वाटलं असेल तेव्हा आता ऊसाचा प्रॉब्लेम आहे पुढं आणि कमी जास्त असलं तर काही भांडवलाच्या स्वरूपात त्यांनी टक्केवारीत दिला असावा असं माझं मत.
मग सध्या आता काय परिस्थिती काय राहील, चित्र काय राहील निवडणुकीत?
निवडणूक काय सामान्य लोकांना खरी खरी माहिती. आणि आज आपण त्या समजा नारायण पाटलाला कारखाना दिला तरी नारायण आबाला चालवू शकत नाहीत ही गॅरंटी मी सांगतो. कारण इथून मागे सत्तेत होतं ना नारायण पाटील, आमच्या बरोबर डायरेक्टर होतो, ते आमच्या अगोदर त्यांचं वडील चेअरमन होतं.
का बरं?
हे बंद पडायला ते तिथंच हे झालेलं आहे ना, क्षमता नाही त्यांची.
नमस्कार, नाव काय तुमचं?
प्रताप भगवान देशमुख.
देशमुख. सध्या पाहिलं तर आदिनाथची निवडणूक आहे, काय दोन्हीकडून दोन पॅनल आहे, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सभासद शेतकऱ्यांची काय भावना आहे सध्या?
सभासद शेतकऱ्यांची भावना आहे संजय मामा पॅनल
का?
चालवण्याची क्षमता, कारखान्याचा अनुभव.
मग आता सध्या बघितलं तर कारखान्याची निवडणूक आहे, एका बाजूला दोन पॅनल आहेत. ते नारायण पाटील यांचा पॅनल आहे, संजय मामा शिंदे यांचा सुद्धा पॅनल आहे, अजून रामदास झोळ यांचा सुद्धा पॅनल आहे. कारखाना सक्षम चालवणं हा विश्वास कसा वाटतो?
त्यांनी पहिले चालवले आहेत त्यांचे कारखाने, शिंदे बंधूचे दोन कारखाने, दोन चार कारखाने चालू आहेत, त्याच्यामुळे ही चालवलेली अशी खात्री आहे आम्हाला.
नाही, यांना म्हणल्याप्रमाणे आता त्यांनी एक स्वतःचाच कारखाना विकून टाकला, मग लोक म्हणतात की हा कसा चालवतो?
विकून टाकलाच नाही, ते मोठ्या ग्रुपमध्ये चालवायला दिलाय.
असं आहे.
हां.
मग आता संजय मामा शिंदे पॅनल आहे बरोबर. नारायण आबा पाटीलांचं असं म्हणणं आहे की आमच्या वडिलांनी कारखाना उभा केला, मग आमचं स्वप्न आहे असं म्हणतात की आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या.
स्वप्न जरी असलं तर संधी दिली तरी त्याचं काय कामकाज दिसत नाही ना पुढं.
हम्म.
मग आम्हाला दिली तीच ना संधी जनतेने.
हम्म. बरोबर.
हां, कारखान्यावर संधी दिलीच होती.
हम्म. त्याच्यामुळे आता संधी कोणाला द्यायची 100%.
मामाला.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही ऊस उत्पादक शेतकरीच आहेत, बरोबर?
हा हा.
आणि तुमचं शेअर्स आहे का कारखान्यात?
हा, दोन आहे.
दोन आहेत का? काय तुमची भावना, काय प्रतिक्रिया काय आहे?
काय प्रत्येक आहे आता, जोपर्यंत आप्पा होते कारखान्यात 10 वर्षे ते होते संचालक म्हणून, त्यावेळेस ऊसा बाबतीत इथं कधी प्रॉब्लेम आला नव्हता, सुस्थित चालत होता चांगला.
हम्म. हम्म. हम्म.
पण ती ह्या 5-6 वर्षात काय झालंय, एक तर कारखाना बंद आहे, कारण लोकांची मानसिकताच नाही की बाबा या आदिनाथला ऊस द्यावा.
हम्म. हम्म.
आदिनाथला म्हणण्यापेक्षा ह्या आदिनाथची ही मंडळी जी बसलेत कारखान्यावर, यांचा विश्वासच नाही आपल्याला बिल देतील किंवा पैसे वेळेवर देतील.
हम्म. हम्म.
परिस्थिती बेकार आहे.
तुमचा ऊस किती होता मग?
माझा ऊस 7-8 एकर ऊस आहे.
8 एकर ऊस. मग आता तुम्ही कुठं घालायचा ऊस एवढा?
हो. मग आता बेलाच पर्याय म्हणून कुठेतरी घालवाच लागतो ना.
जवळ कारखाना असून सुद्धा दुसरीकडे ऊस घालावा लागतो.
मग आता काय करायचं, आता बंदच आहे ते घालायचं काय.
शेतकऱ्यांमध्ये आक्रोश आहे ना सध्या, म्हणजे काय बुवा, आपलाच ऊस आपल्यालाच बाहेर घालावा लागतो.
आहे ना, भरपूर आहे, भरपूर आहे. आम्हाला इथं स्वतंत्र व्हायला पाहिजे आणि यात सक्षम नेतृत्व मध्ये संजय मामा शिंदेशिवाय कोणी कसं कारखाना चालवू शकत नाही, सध्या ते त्याला, कारण बाकीचे कुवतच नाही हो.
हं. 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 हं.
हा, काय करायचं नाही ना, जरी आमदार असले कारखान्याबाबतीत ते काहीच करू शकत नाही, चालवू शकत नाही,
आहे की नारायण पाटील तर आमदार आहे तिथं, आमदार आहेत तिथं. हम्म. हम्म. चालू शकत नाही.
नाही चालू शकत.
मग सक्षम म्हणून संजय मामा शिंदे.
संजय मामा शिंदेशिवाय कोणी कारखाना चालू शकत नाही.
हम्म.
आणि ते दिलाय पाहिजे सर्व शेतकऱ्याला.
तिथं म्हणते आमच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं मला.
आता किती स्वप्न किती दिवस पूर्ण करायचे, तोवर बाकी सभासद मरून जातील, तोवर स्वप्न स्वप्नच राहून जायचं. काय मेलं काय काय तर का सभासद तर स्वप्न अधुरच राहिलं ना.
हम्म, हम्म.
30% मेलं,
हम्म. नाही, कारखान्याची परिस्थिती बघितली तर सध्या भयानक आहे. म्हणजे कारखान्यात काहीच वस्तू राहिलेल्या नाही.
लय भयानक. काय नाही काय राहिलं.
कारखाना पहिल्यापासून उभा करावा लागला.
पहिल्यापासून उभा करायचं म्हणलं तर ते फक्त संजय मामाच करू शकतात, बाकी कोणी करू शकत नाही, नाही करू शकत.
हम्म.
सक्षम पर्याय कारखान्याला तेवढा.
त्यांच्या पाठीमागे मोहिते पाटील उभा आहेत, परत शरद पवारांचा.
आता काय माहिती पाटील असलं कोणी जरी असलं पण ती मामाशिवाय पर्याय नाही, नाही पर्याय नाही.
खरे नाही. नमस्कार, नाव काय तुमचं?
तानाजी देश.
ऊस उत्पादक शेतकरी तुम्ही, सभासद आहेत. काय परिस्थिती काय आहे सध्या कारखान्यात?
सभासद आमचे वडील आहेत, मी नाही.
हम्म, हम्म, हम्म,
ऊस बी नाही आमच्याकडलं, 2-4 एकर शेती शेअर्स भरलेला आहे.
हम्म, हम्म,
हे जे वरिष्ठ माणसांनी जे सांगितलं ते मामाच म्हणते, ती मामाच कारखाना.
हम्म. मग का तुम्हाला काही म्हणतात म्हणून तुम्हाला मामा का?
नाही नाही, हे बी म्हणते ती, म्हणजे हे सगळीच म्हणते आम्ही वांगीची karmala तालुक्यातलीच म्हणते ती, बंदच आहे ना कारखाना.
लय दिवस झालं बंद आहे कारखाना. आता तुमचं वय किती बरं?
लय दिवस झाले. आता वय असेल 52-55च्या आसपास असेल.
55 म्हणजे तुम्हाला किमान 20-30 वर्षांचं माहिती ना सगळं, काय परिस्थिती झाली?
अब सगळंच माहिती, परिस्थिती सगळ्यांचीच माहिती इथली karmala तालुक्यातली तर माहितीच आहे.
कारखाना चालवायला अगोदर कोण कोण होतं बरं?
एक तर संजय मामा चालू आहे.
कोण कोण होतं कारखाना चालवायला अगोदर?
आता सगळी आखी पिढीच गेली घेतली karmala तालुक्यातली, दिसन ती माणूसच आहे की गाजनात लहानपणापासून माहिती नाही, सगळीच ग्रुपच आहे की सगळा, आणि शिरसभासदच आहे ती बी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग काय परिस्थिती काय राहील कारखान्यात?
परिस्थिती काय नाही, ह्यामुळे याला विचारा तेवढी आमच्या माणूस आहे चांगला.
काय तुम्हाला काय वाटतं बरं?
नाही नाही, पण आम्ही सांगतोय की या माणसाला विचार, सुशिक्षित माणसाला विचारा हो.
हं. तुम्ही पण सुशिक्षित आहे, अहो तुम्ही बागायतदारच आहे.
नाही पण नाही नाही, तसं ते बोला.
नमस्कार. नमस्कार दादा.
नमस्कार.
आदिनाथची निवडणूक लागली, काय परिस्थिती सध्या?
हां,
दोन पॅनल दोन्हीकडून उभा आहेत, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आता निवडणूक काय 17 तारखेला आहे, काय चित्र काय राहील?
संजय मामाची पार्टी येईल,
का बरं?
कारण कुठलं भ्रष्टाचाराचा कलंक नाही त्यांच्यावर. तसा नारायणाबाबा भ्रष्टाचाराचा कलंक आहे.
तिथं म्हणले कारखानाच विकला संजय मामांनी.
कुठं विकलाय तेव्हा? ते चालवा दिलाय.
हां.
विकला ही त्यांचं म्हणजे टीका आहे राजकीय दृष्टिकोनातून. विकल्याला कारखाना नाही ते.
ते परत म्हणतात ते बाहेरचा उमेदवार, मग स्थानिकांना आपल्या प्राधान्य.
बाहेरचा कसा म्हणता येईल? 1980 सालापासून ती शेअर सभासद येतो, बाहेरचा कसा म्हणता येईल?
नाही,
कसा मानता कसा येईल सांगा की?
त्या कारखान्यावर आता बरेच
ती काय म्हणते ना तर त्याला म्हणजे ही नाही.
मग कारखान्यावर बरेच स्थित्यंतर येऊन गेले, म्हणजे बरेच वर्ष झाली, एक सभासद झाला, चेअरमन बरेच येऊन गेले. काय कोणाचा कार्यकाळ चांगला होता आणि मग आता कोण चालू होणार असं वाटतं तुम्हाला?
आता हे का तसं बारीक जर दृष्टिकोनातून बघितलं तर संजय मामा एक चांगल्या प्रकारे चालू शकतील का.
मग नारायण पाटील इथले तुमचे विद्यमान आमदार आहेत.
आमदार जरी असलं तरी त्यांनी ह्याच्या अगोदर ती कारखाना कार्यकाल उपभोगला त्यांनी, त्यात काय काय केलं त्यांनी? काहीच नाही केलं ना.
काहीच नाही. ते म्हणते आमच्या वडिलांचं स्वप्न आता पूर्ण.
वडिलांचं स्वप्न कवर चालणार? वडिलांचं स्वप्न कवर किती वर्ष चालणार? त्याच्यावर राजकारण चालू शकत नाही एक दिवस.
मग आता यावेळेस काय करायचं मग?
ना नारायण पाटलाला ह्यावेळेस चान्स नाही.
नाही संजय मामा.
संजय मामा शिवाय पर्याय नाही.
ते झोळ सर उभा आहेत तिकडे रामदास झोळ.
संजय मामा शिवाय पर्याय नाही.